नमस्कार, मी मोरेश्वर, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. ज्येष्ठ नेते शरद पवार, राष्ट्रवादी पक्षाचे ज्येष्ठ नेते एकनाथ खडसे आणि मंत्री भाजपचे नेते girish mahajan यांच्यातून विस्तव जात नाही. दोघांमध्ये 36चा आकडा आहे, खुन्नस आहे. दोघेही जळगाव जिल्ह्यातले आहेत, दोघेही जळगाव जिल्ह्याचे नेते आहेत. सध्या एक दोघेही चर्चेत आहेत. त्याचं कारण म्हणजे एकनाथ शिंदे, एकनाथ खडसे यांनी girish mahajan, भाजपचे संकटमोचक girish mahajan यांच्यावर केलेले गंभीर आरोप. गगनभेदी नावाचा एक YouTube channel आहे, या चॅनलचे अनिल थत्ते यांनी व्हिडिओ केलेली एक क्लिप सध्या व्हायरल झाली आहे आणि ती क्लिप, त्या क्लिपचा आधार घेऊन एकनाथ खडसे यांनी हा गंभीर आरोप केलेला आहे. खडसे म्हणतात, girish mahajan यांचे एका महिला IAS अधिकाऱ्यासोबत संबंध आहे. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनाही याबाबत कल्पना आहे. आपण याबाबत त्यांना भेटून, म्हणजे अमित शहांना भेटून विचारणार आहोत. त्यांच्याकडे या संभाषणाचे, म्हणजे महाजन ते त्या महिला अधिकाऱ्याशी बोलतात, त्याची कॉल डिटेल रेकॉर्ड अमित शहाकडे आहे असा दावा त्या क्लिपमध्ये आहे. त्याचाच आधार घेऊन एकनाथ खडसे यांनी तोफा टाकल्या आहेत, खळबळजनक दावे आहेत. जे खडसे म्हणतात की मंत्रिमंडळ विस्ताराच्या वेळेला अमित शहांनी यांना बोलावलं होतं girish महाजनांना, आणि त्यावेळेला विचारलं होतं की बाबा हे कसं रोज एवढं कसं काय बोलता तुम्ही?
तर ते या दोन जिल्ह्यातले हे दोन नेते आहेत, एक शरद पवारांच्या पक्षात आहे, एक भाजपमध्ये आहे. दोघांमध्ये एकदम खुन्नस आहे, म्हणजे 36चा आकडा. त्यातून एकनाथ खडसे यांना ही क्लिप मिळाली, व्हिडिओ क्लिप, ती एका युट्यूब चॅनलची आहे, ती त्यांनी वाजवली. त्या क्लिपचा आधार घेऊन खडसे यांनी हा तोफगोळा टाकलाय. पण त्यामुळे गिरीश महाजन मंत्री हे खूप संतापले आहेत. गिरीश महाजन म्हणाले त्यांनी पुरावे द्यावेत, मी आव्हान देतो त्यांना, त्यांनी पुरावे द्यावेत. एक जरी पुरावा एकनाथ खडसेंनी दिला माझ्या विरोधात तर मी राजकारण सोडेन. खडसेंनी फालतू बडबड करू नये. मी जर एक गोष्ट सांगितली, घरातलीच गोष्ट आहे, मी जर सांगितली तर लोक त्यांना जोड्याने मारतील. इतकी संतप्त जळजळीत प्रतिक्रिया गिरीश महाजनांनी दिली आहे. महाजन म्हणतात माझा अंत बघू नका, कुणातरी भोंदू पत्रकाराला सांगून विषय उचलायचा हे बरं नाही. महाजन म्हणतात की बाबा हे एकनाथ खडसे यांची खोड आहे, सवय आहे, ते नेहमी म्हणतात पुरावे आहेत, माझ्याकडे सीडी आहे, वारंवार आव्हान देतात. मग ठीक आहे ना, मी त्यांना आव्हान देतो त्यांनी माझी ईडी लावावी, काय जे आहे दाखवावं. महाजन म्हणतात की महाजन खडसेंचं दुकान बंद झालंय, ते वाटेल तसे बरळतात. गिरीश महाजन काय आहे हे पूर्ण महाराष्ट्राला माहीत आहे, मी काय हे महाराष्ट्राला माहीत आहे, असा दावा गिरीश महाजनांनी केला आहे. मुळात एकनाथ खडसे सारखा ज्येष्ठ नेता, म्हणजे आधी एकनाथ खडसे भाजपमध्ये होते, मंत्री होते, नंतर त्यांचं देवेंद्र फडणवीसांशी पटलं नाही, त्यामुळे ते इकडे आले, शरद पवारांकडे आले. शरद पवार तिकडे त्यांचं काय फारसं जमलेलं दिसत नाही. आणि हे जिल्ह्याचं राजकारण, जळगाव जिल्ह्याचं, पण त्यांनी जे सध्या जे आरोप केला आहे तो गंभीर आहे. कुठलीशी क्लिप पाहून एका ज्येष्ठ मंत्र्यावर असे गंभीर आरोप करणं हे बरोबर नाही.
म्हणजे स्वतः खडसे मंत्री राहिलेले आहेत, राजकारणात राहिलेले आहेत, तर त्यांनी केवळ आपलं त्यांच्याशी पटत नाही म्हणून त्यांचं चारित्र्य हनन करायचं हा विषय बरोबर नाही. आणि ते अमित शहांचा हवाला देतात. म्हणजे ती जी सीडी आहे, ती जी क्लिप आहे, व्हिडिओ क्लिपमध्ये म्हणजे तो दावा त्या पत्रकाराने केला, अनिल दत्तेंनी, गौप्यस्फोट नावाखाली, की अमित शहांनी त्यांना विचारलं काय काय माझ्याकडे सीडी आहे वगैरे वगैरे. पण हे एवढे भानगडीचे असते, म्हणजे girish mahajan एवढे भानगडीचे असते, त्यांचे कॉल डिटेल रेकॉर्ड अमित शहांकडे असते. तर अमित शहांनी त्यांना मंत्रिमंडळात घेतलं कसं असतं, तिथंच कापलं असतं त्यांना. मग तुम्ही अशा भानगडी करतात, तुम्हाला कसं घेणार आम्ही? पण अमित शहांनी त्यांचं नाव क्लिअर केलं आहे, मंत्रिमंडळात आहेत ते सध्या. त्यामुळे इथेच म्हणजे खडसेंचा दावा जो आहे तो इथेच त्याची हवा निघून जाते. राजकारणात म्हणजे निकोप स्पर्धा पाहिजे. ठीक आहे, पटत नाही. आज भाजपचे दिवस आहे, आधी काही वेगळे दिवस होते, दिवस बदलतात, राजकारण बदलते, पण म्हणून आपल्या प्रतिस्पर्ध्याला नको ते आरोप करून काही पुरावे सोबत नसताना हवा खराब करणं हे थोडं खटकतेच लोकांना. त्यामुळे आता एकनाथ खडसे काय पुरावे घेऊन पुढे येतात, कारण आता पण ते आणि त्यांनी अनेक आरोप केले पण ते पुढे काही झालं नाही. त्यामुळे आता ते काय करतात याकडे जळगाव जिल्ह्याचं आणि महाराष्ट्राचं लक्ष राहील, कारण ही दोन्ही नेते महाराष्ट्राचे नेते आहेत. पुढे काही होईल का की केवळ आरोप प्रत्यारोपापर्यंत हे थांबेल सर्व? राजकारण खूप गढूळ झालं आहे, त्याचं आपण ते पाहतोय, आपण पदोपदी पाहतोय. त्याचाच एक नमुना पुन्हा एक समोर आला आहे या दोन नेत्यांच्या आरोपानंतर. नमस्कार.